नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे ती आहे आपली नमो शेतकरी योजना. तर या योजनेच्या अंतर्गत तुमच्या बऱ्याच मला कमेंट आलेल्या आहेत की ताई आम्हाला नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जो आहे तो आठवा हप्ता कधी येणार आहे आणि पी एम किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे. तर या संदर्भामध्ये माहिती अशी आहे सध्या की आपल्या पी एम किसान योजनेचं जे काही वितरण झालं होतं आपल्या एकविसाव्या हप्त्याचं, तर त्या हप्त्याला आता साधारण आपले दोन ते अडीच महिने झालेले आहेत, बरोबर. म्हणजे आपल्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण झालेलं, बरोबर. आणि जेव्हा त्या हप्त्याचं वितरण तुम्हाला झालं म्हणजे पी एम किसान योजनेचं जेव्हा वितरण होतं त्यानंतर ती जी यादी आहे म्हणजे जेवढ्याही लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळाला तीच यादी ही पुढे राज्य सरकारला पाठवली जाते. आता ती यादी राज्य सरकारकडे आलेली आहे, पण अजून आपल्याकडे नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत हे वितरण झालेलं नाही. आता सगळ्यात अगोदर माहिती घेऊ की पीएम पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे बावीसावा तो हप्ता आणि नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे आपला आठवा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत का ह्याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर अजिबात नाही. आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता हे दोन हप्ते एकत्र येण्याची अजिबात शक्यता नाहीये, कारण आपल्याला पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे त्याला येऊन आता साधारण दोन ते अडीच महिने झालेले आहेत. तर पीएम किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे तर साधारण तो मार्च महिन्यामध्ये येण्याची जी आहे ती आपल्याला अपेक्षा आहे. बाकी ह्याच्यावर अजून अपडेट आलेली नाही, जी माहिती आहे त्याच्यावर तुम्हाला मी माहिती देत आहे की साधारण पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मार्चमध्ये येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ह्याच्यावर जेव्हा काही अपडेट येईल ती मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आता तुर्तास ही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे पीएम किसान योजनेची, बरोबर. आता येऊ नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत. तर नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत आपल्याला जो हप्ता आहे आठवा, तो अजून त्याची अधिकृत माहिती तर कुठली आलेली नाही, पण असं वाटतंय की या आठवड्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो आहे तो आठवा हप्ता हे वितरण करण्यात येईल असेच आता सध्या माहिती मिळालेली आहे. बाकी तर सर्व माहिती किंवा जी अपडेट आहे किंवा वितरण झाल्यावर आपल्याला समजणारच आहे, पण तुमच्या मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई या योजनेच्या अंतर्गत हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्याला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे, म्हणजेच हे वितरण तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. तर ही तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत माहिती आहे. त्याचबरोबर पीएम किसान योजनेची तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. बाकी सरकारकडून ह्याच्यावर राज्य सरकारकडून काहीही माहिती आली तर मी तुम्हाला त्या संदर्भात सुद्धा माहिती लवकरच देणार आहे. बाकी तर आपण वाट पाहत आहोत सर्वच योजनांच्या अंतर्गत वितरणाची. आताच आपल्या संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा वितरण झालेलं आहे आपल्या एकतीस तारखेला. तर तुम्हाला पण वितरण झालं का मला सांगा. काही कारणास्तव मी तो व्हिडिओ शेअर नाही करू शकले, पण त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करा. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेची माहिती आल्यानंतर मी लगेच तुम्हाला सांगणार आहे. आता सध्या तर फक्त तुमच्या कमेंटवर मी हे उत्तर दिलेलं आहे. बघूया, मीही तुमच्यासारखंच वितरणाची वाट पाहत असते. भलेही मला वितरण होत नाही, पण माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला जेवढेही माझे सबस्क्रायबर आहेत किंवा जेवढेही लोक आपल्या ह्या योजनेच्या अंतर्गत कुठल्याही योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असतात त्यांना हप्ता मिळतो तेव्हा मलाही आनंद होतो. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आपली आजची आवडली असणार आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, हाईप आणि बेल नोटिफिकेशन जरूर दाबा. हे सर्व करायला तुम्हाला एकही रुपया लागत नाही. इतर नागरिकांपर्यंत, आपल्या इतर शेतकरी भाऊ बहिणींपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत सुद्धा आपण योजनेवर काम करतो, तर त्या सुद्धा लाभार्थी महिलांना चॅनलला नक्कीच शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे MANISHA DHUMAL OFFICIAL, जिथे तुम्हाला खात्रीशीर माहिती दिली जाते. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुठल्याही योजनेच्या अंतर्गत काहीही अडचणी असतील तर चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.